नमस्कार. अर्णव खूपच चिडचिड करत असतो, कारण आकाशकडून अर्णवला सगळं काही समजलेलं असतं. अर्णवने राकेशच्या CCTV कॅमेरे जे लावलेले असतात ते बघून त्यातील त्या गुंडाला शोधून काढलेलं असतं आणि त्याला मार मार मारलेलं असतं. त्यावेळेला ईश्वरी सुद्धा त्याच्यासोबत असते आणि ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, तुम्हाला साधं समजायला पाहिजे होतं. अहो, या गुंडांशी लढायला तुम्ही स्वतः कशाला आलात? तुम्ही पोलिसांना सुद्धा घेऊन यायचं होतं ना. प्रत्येक वेळेला हिरोगिरी दाखवायचीच असते का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुला असं का वाटतं की मी हिरोगिरी दाखवायला आलो होतो? मिस इंदोर, तुझा हा गैरसमज आहे. मी इथे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आलो होतो. तेव्हा ईश्वरी हसायला लागते आणि म्हणते, काय, तुम्ही माझ्यासाठी आला होतात? अर्णव सर प्लीज, आजच्या दिवसातला हा जोक पुरे, कारण हा जोक ऐकल्यानंतर मला खरंच खूप मोठा धक्का बसतो आणि हसू की रडू हे समजत नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मिस इंदोर, माझं प्रेम तुला कधी समजेल? माझं तुझ्यावरती प्रेम आहे मिस इंदोर. हे ऐकून मात्र ईश्वरी खूपच हैराण होते. ईश्वरी ते न ऐकल्यासारखं करते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर चला, अहो आपल्याला जायला उशीर होतोय. तेव्हा अर्णव ईश्वरी सोबत बाहेर पडतो आणि तो स्वतःशीच म्हणत असतो, मिस इंदोर जवळ मी आज माझं प्रेम व्यक्त केलं, पण मिस इंदोरने मात्र माझ्याशी काहीच बोलली नाही, मला काहीच रिप्लाय दिला नाही. आता काय करावं तेच कळत नाही. इकडे अर्णव आणि ईश्वरी ऑफिसमध्ये आलेले असतात तेव्हा त्या गुंडांकडून अर्णवला समजलेलं असतं की हे सगळं कारस्थान लावण्याने करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, लावण्या केबिन बाहेर ये. तेव्हा मात्र लावण्या केबिन बाहेर येते आणि लावण्या अर्णवला बोलते, ए आर काय झालं, तू एवढ्या मोठमोठ्याने का हाका मारतोयस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे, काय चाललंय काय तुझं ग? स्वतःला खूपच शाणी समजतेस. अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? अगं जरा विचार कर, मुळात तुझं हे वागणं किती चुकीचं आहे ते. मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर काय चाललंय तुझं, तू माझ्याशी असं का बोलतोयस? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, आतापर्यंत तर तुझ्याशी फक्त बोलतोय, पण तुला माझं बोलणं तुझ्या मनापर्यंत पोचत नाही असं वाटतंय. आणि शेवटी अर्णव तिचं सणसणीत असं थोबाड फोडत बोलतो, लाज नाही वाटली? मिस इंदोरने आणि तिच्या आईने एवढ्या मेहनतीने ती मिठाई केली होती, त्या मिठाईवरती पाणी फिरवताना अगं त्याच्यावरती रॉकेल टाकलंस. अगं खरंच तुला काय म्हणायचं काय सांग ना, जरा तरी विचार करायला पाहिजेस तू काय वागतेस या गोष्टीचा. पण तुला मात्र अक्कलच नाही. काही झालं तरी तू सुधारूच शकत नाहीस आणि मला या गोष्टीचाच त्रास होतो.
तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, कळतंय का लावण्या, ही सगळी कारस्थानं करायला तुला कुणी सांगितली होती? त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, कुणी नाही, मला ही कारस्थानं करायला कुणीच सांगितली नव्हती आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की बस तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? मुळात मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर तुमची ही गोष्टच मला पटत नाही आहे. असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुझ्याशी बोलायची माझी इच्छा राहिली नाही म्हणजे नाही. आता तर विषयच समाप्त. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग येतो आणि ईश्वरी लावण्याजवळ जाते आणि लावण्याला बोलते, लावण्या मॅडम, हे सर्व तुम्ही केलं होतं? लावण्या मॅडम, तुम्ही असं का वागलात? मुळात असं वागायची गरजच काय होती लावण्या मॅडम? अहो जरा तरी विचार करायचा होतात ना. मुळात तुमचं हे वागणं कितपत योग्य आहे स्वतःच्या मनाला विचारा. लावण्या मॅडम, तुम्ही जे काही वागलात ते खरोखर चुकीचंच होतं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडचिड करत असते आणि लावण्या मोठ्याने बोलते, पुरे झालं. ए यार, तुझं काय चाललंय? खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्रास होतो? कोणत्या गोष्टीचा तुला त्रास होतोय ते मला आधी सांग. मला खरं तर तुझ्या याच गोष्टीचा त्रास झालाय. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? जरा तरी विचार कर ना स्वतःच्या वागण्याचा. खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तू असं कसं काय वागू शकतेस ते सांग. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता तर मला या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही. सगळंच काही समाप्त झालंय एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि अर्णव लावण्याला बोलतो, लावण्या गेट आउट, माझ्या ऑफिसमधून बाहेर पड. खरं सांगायचं तर दुसऱ्यांचं वाईट चिंतणारी, दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करणारी, आपल्यापेक्षा त्याला घालून पाडून बोलणारी, आपल्यापेक्षा कमी लेखणारी माणसं मला माझ्या ऑफिसमध्ये नकोच आहेत. मिस इंदोरचं कसं आहे माहिती आहे का? ती दुसऱ्याच्या आनंदात आनंद शोधत असते. ती दुसऱ्याला कधीच दुःख बघू शकत नाही. खरं सांगायचं तर त्याच्या दुःखात सुद्धा ती सामील होते. त्याचं दुःख असं असं बाजूला करते. आणि तुझं कसं आहे माहितीये लावण्या, दुसऱ्याला दुःख देणं, दुसऱ्याचा आनंद हिरावून घेणं हे तुझ्या तत्वात बसतं. लावण्या, मला तर तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. लावण्या, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात तू काय वागतेस या गोष्टीचा.
खरं सांगायचं तर लावण्या, मला आता ही गोष्टच कळत नाही तू काय वागतेस ती. लावण्या, मुळात तू जरा नीट विचार कर. तेव्हा लगेच लावण्या बोलते, पुरे झालं, माझ्याशी नीट वागायचं. माझ्याशी ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, लावण्या तुला या गोष्टीचा त्रास होतोय तुला? मुळात तू जे काही वागतेस ना त्याच्यामुळे आम्हाला त्रास झाला पाहिजे. आताच्या आता तू माझ्या घरातून चालती पड आणि तुझं थोबाड मला दाखवू सुद्धा नकोस, कारण मुळात मला तुझं थोबाडच पाहायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, AR please मला समजून घे, AR मी मुद्दामून काही केलेलं नाही. तेव्हा अर्णव बोलतो, तू गप्प बसशील का आता? मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक नंबरची खोटारडी आणि धूर्त बाई आहेस तू. तू जे काही मी इंदोरच्या बाबतीत केलंस त्यासाठी मी तुला माफ करणार नाहीच, पण आता मात्र तू या ऑफिसमध्ये काम सुद्धा करायचं नाही. आणि स्वतः ईश्वरीच्या तो कडेला जाऊन बोलतो, मिस इंदोर लावण्याचा हात धरा आणि लावण्याला फरफटत या ऑफिसमधून बाहेर काढा. मिस इंदोर तुला कळलं नाही का मी काय सांगितलं ते? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर शांत व्हा, तुम्हाला एवढी घाई करायची गरज नाही. लावण्या मॅडमचा स्वभाव कसा आहे आपल्याला चांगलं माहिती आहे. लावण्या मॅडम किती खालच्या थरापर्यंत जाऊ शकतात हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज शांत राहाल का? तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. प्लीज जरा विचार करा. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय आणि मला या गोष्टी बाबतीत काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही म्हणजे नाही. हा विषयच आता माझ्यासाठी समाप्त आहे. मुळात या विषयावर मला आता लेक्चरच नको, प्लीज शांत व्हाल का? तेव्हा मात्र ती काहीच बोलत नाही आणि ती गप्प असते. शेवटी मात्र खूपच राग लावण्याला आलेला असतो आणि लावण्या स्वतःशीच बोलते, खाल्लीस माती खाल्लीस. ARच्या आता नजरेमध्ये ती ईश्वरीच मोठी झाली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने लावण्याला ऑफिस बाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.